Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू जनगर्जना मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू बंधू आणि भगिनी उपस्थित होत्या. सकाळी नऊ वाजल्यापासून क्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारकापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पिंपरीतील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ या मोर्चाचा समारोप करण्यात आला. बांगलादेशामध्ये हिंसक आंदोलनातून सत्तांतर झालं आणि तेथील हिंदू, जैन, बौद्ध अल्पसंख्य समाज विनाकारण भरडला गेला. हिंदू, जैन, बौद्धांवर अमानुष हल्ले, अत्याचार, क्रूर हत्या सुरू होत्या, त्या आजही होत आहेत. हा मोर्चा भारत सरकारला विनंती करण्यासाठी आणि हे थांबवण्यासाठी सक्षम भारत सरकारने हस्तक्षेप करावा यासाठी होता. सी ए ए कायद्यानुसार बांगलादेशमधून आलेल्या हिंदू, जैन, बौद्धांना भारतीय नागरिकता देण्याची प्रक्रिया जलद गतीनं करावी. आज बांगलादेशामध्ये झालेल्या हिंदूंच्या रक्षणासाठी त्यांना त्वरित संरक्षण देऊन भारतात आणण्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं.
निषेध नोंदवताय बांगलादेशच्या घटनेचा, सरकारकडे काय मागणी असेल, त्यांनी ह्या तुमच्या मोर्चाची कशा प्रकारे दखल घ्यायला हवी आणि काय मागणी असेल, सरकारकडून काय अपेक्षा आहे?
कॅमेरा. सर्वात महत्त्वाचं आमचं एक कर्तव्य जे आहे की जगभरातल्या कोपऱ्यामध्ये जो कोणी हिंदू बांधव राहत असेल, तो नोकरीनिमित्त गेला असेल किंवा हा भारत ज्यावेळेस खंडित झाला त्यावेळेस ज्याचं अस्तित्व पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल किंवा बांगलादेशमध्ये जो अस्तित्वात राहिलेला आहे, त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी ही नक्कीच आमची आहे. कारण आज जर पाकिस्तानमध्ये बघितलं तर स्वातंत्र्याच्या वेळेस जितका पट टक्के हिंदू तिथं होता तो आज एक टक्क्यावर आलेला आहे. म्हणजे याचाच अर्थ जिथं जिथं आमचा हिंदू बांधव खंडित झाल्या वेळेस होता तो कमी झालेला आहे, त्याच्यावर अत्याचार होतोय, त्याचं धर्मांतरण होतंय, तिथल्या माता भगिनींवर अत्याचार होतोय, अन्याय होतोय. अक्षरशः आमची लहान मुलं भाल्यावर झेलून मारली जातात. अशी परिस्थिती असताना नक्कीच त्या अखंड भारताची अजूनही आम्हाला कुठंतरी स्मरण आहे आणि जगभरातल्या जिथं जिथं हिंदू अन्याय होईल तिथं तिथं आम्ही केंद्र सरकारला नक्कीच विनंती करणार की ज्या देशामध्ये आमचा बांधव आहे तो तिथं सुरक्षितच राहिला पाहिजे.
मोर्चा निघालेला आहे.
हा जो मोर्चा आहे हा हिंदू जनजागरणाचा मोर्चा आहे आणि हे केवळ जागरण नव्हे, आज हजारोच्या संख्येने या पुण्यामधला हिंदू एकत्र झालेला आहे. त्याचं कारण असं आहे, आज जवळजवळ अठ्ठ्याहत्तर वर्षांनी सुद्धा या बांगलादेशामधल्या हिंदूंवरती अत्याचार अनाचार झाले, जिवंत जाळले गेले आणि केवळ जाळले नाही, ज्या मंदिराने यांचं पोटपाणी चालवलं, हजारो बांगलादेशी त्या ठिकाणी भोजन केलं, त्या मंदिरांना सुद्धा यांनी नेस्तनाबूत केलं. हिंदू समाजाचा, हिंदू स्वभावाचा, हिंदू संस्कृतीचा काय मोठा असा अपमान त्यांनी केलेला आहे की जेणेकरून प्रत्येक वेळेला या इस्लामिक जगाच्या सगळ्या मोहरक्यांना त्याला टार्गेट करावं लागतं. म्हणून आज संपूर्ण देशामध्ये हा हिंदू समाज जागृत झालेला आहे आणि आपल्या बांधवांकरता ते जाणार कुठे, बाकी अन्य सगळे अन्य अन्य ठिकाणी जातील, पण हिंदू समाज जाणार कुठे आणि बांगलादेशातल्या पाकिस्तानामधल्या हिंदूंना न्याय कोण देणार? म्हणून आज हा केवळ त्यांच्या पाठिंब्याकरता, त्यांच्या सपोर्ट करता, त्यांना शक्ती एक आधार देण्याकरता आजचा हा मोर्चा आम्ही या ठिकाणी जाहीर केला होता आणि मोठ्या संख्येने पार पडला. त्याचबरोबर ज्यांनी या मोर्चाला विरोध केला आज असा एकही माणूस नाही, पण ज्यांनी बांगलादेशातल्या हिंदुत्वांना हिंदूंना आजही एक शब्दसुद्धा सहानुभूतीचा उद्गारलेला नाही, राजकीय पक्षातली मंडळी असो किंवा अन्य असो, ज्यांना हिंदुत्वाचा हा हुंकार, हिंदुत्व जीवन पद्धती, हिंदुत्व संस्कार ज्यांना सहन होत नाही त्यांना सुद्धा आज हा इशारा आहे. मोठ्या संख्येने.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे, म्हणजे बांगलादेश आपला शेजारी देश आहे आणि आपला राष्ट्र एक प्रगत राष्ट्राच्या यादीमध्ये आहे, एक शक्तिशाली राष्ट्र म्हणून आपण देशा म्हणजे जगाच्या पाठीवर पाचव्या नंबरवर येतो. आपला राष्ट्र कुठेतरी कमी पडतो का आपल्या शेजारी जे रा राज्यात जे हिंदू बांधव राहतात त्यांच्या रक्षणासाठी?
नाही नाही, राष्ट्र कमी पडत नाही. आमची जी राष्ट्रीय भावना जी आहे ना, आमची राष्ट्रीय भावना कुमकुवत झालेली आहे, ती मरणपंथाला लागलेली आहे आणि त्याच्याकरता कुणाला ना कुणाला मरावं लागतं. मग तो जम्मू काश्मीरचा हिंदू मरतो, ब बंगालमधला हिंदू मरतो. मेल्यानंतर आम्ही जर जागृती होणार असेल तर ही हिंदू समाजाची वर्षानुवर्ष ही जी काही झोप लागते ती झोप मोडण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आपण जो प्रश्न केला हा प्रश्न हिंदू समाजाला, याच्यावत हिंदू समाजाला जागृत करण्याकरता आजचा हा मोर्चा होता.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.